नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाका आहे, तिथून आठशे स्क्वेअर फुटामध्ये चौथ्या गल्लीमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. साईज आठशे आहे, सहा ते सात रूम आहे. त्या ठिकाणी खाली पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे. पंचेचाळीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे वरच्या साईडचे रूम तुम्हाला दाखवले आहेत, खालचे जे आहेत ते लॉक असल्यामुळे खालच्या रूम दाखवण्यात आलेले नाही. वरच्या साईडला एक हॉल आहे, किचन आहे, आणखीन एक रूम आहे. खाली तीन रूम आणि वरती खाली चार रूम आणि वरच्या मध्यवर्ती तीन रूम आणि हा ओपन स्पेस आहे. पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे. रेट पंचेचाळीस लाख रुपये सांगत आहेत मालक. लोड बेरिंगचं घर आहे. मेन आपल्या अंबेजोगाई रोड साई चौकापासून जवळच्या लोकेशनमध्ये हे घर आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. ज्यांना जुनं घर पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. एरिया जो आहे तो एरिया हा मिक्स आहे, त्यामुळे तुम्हाला घर पाहण्यासाठी शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकते हॉल आहे, हॉलला लागून किचन आहे. शिफ्ट होत असल्यामुळे मालक घर विक्रीसाठी काढलेला आहे. लवकरात लवकर संपर्क करा, कारण बऱ्याच प्रॉपर्टी रोडपासून जवळ असल्यानंतर त्या राहत नाहीत. लवकरात लवकर प्रॉपर्टी विक्री होतात. तर मित्रांनो, ज्यांना